नरक चतुर्दशीचा दिवस आणि डिसुजा साहेबांकडनं मिळालेली भेट, ती कधी एकदा निखिलला दाखवतो असा इरादा अजयच्या मनात. आणि मग त्याची पावलं झपझप चालली आहेत. मध्ये त्याला मंदिरात जाऊन त्या देवाचं पण दर्शन घ्यायचं आहे. जी काही ऊर्जा मिळतीये, जी काही सकारात्मकता मनामध्ये वाढतीये आणि ज्या काही सकारात्मक गोष्टी घडतायत, ह्या सहज घडत नाही आहेत. कुठेतरी इतक्या वाईट आयुष्यानंतर चांगल्या घटना घडतायत, याच्या मागं काहीतरी दैवी कृपा असतेच. या गोष्टीच्या विषयी मनामध्ये प्रचंड श्रद्धा असलेला हा अजय, जरी त्याला कुठं देवळात जाऊन नेहमी दर्शन घेणं जमलं नाही, जरी कुठे काही खूप मोठं देवदेव करता आलं नाही, तरीही सश्रद्ध मनाने जगायचं कसं आणि त्या श्रद्धेचं अवडंबर कधीच माजवायचं नाही हे जाणत जाणत जगलेला अजय, स्वतःचे घेतलेले निर्णय, त्या निर्णयानंतर कधीही पश्चाताप न करणं, कारण निर्णय आपण स्वतः घेतलेले असतात, असं सुद्धा मनाशी ठाम समजूत घालत व्यवस्थित जगणारा अजय आज त्या मंदिरात त्या देवाच्या दर्शनासाठी त्याच्या मनाला वेगळीच आस लागलेली आणि कधी एकदा मंदिर येतंय असं त्याला झालं होतं. पायामध्ये रोजच्यासारखी चप्पल नव्हती. बुटाची सवय असलेला हा व्यक्ती, त्यामुळं तसा बूट घातल्यानंतर त्याचा चालण्याचा स्पीड पण वाढला होता. 10 ते 12 मिनिटातच तो त्या मंदिरात पोहोचला. नवीन शूज, नवीन सॉक्स काढले, नेहमीप्रमाणे पायावर पाणी घेतलं, हात पण धुतले आणि मग त्या मंदिराच्या सभामंडपात ज्या सगळ्या तस्विरी लागल्यात त्या तस्विरींचं एक वेळ दर्शन घेऊन तो गर्भगृहात गेला आणि तिथं असलेल्या देवादिकांच्या मूर्तींचं मनोभावे दर्शन घेतलं. माणसाची मोठी गंमत आहे ना, जेव्हा देवाकडे जातो तेव्हा पापण्या मिटून दर्शन घेतो आणि माणसं पारखताना डोळे उघडे असूनसुद्धा जीवनभर फसत राहतो, जीवनभर फसत राहतो. म्हणजे पापण्या मिटल्यावर त्याला जो देव दिसतो त्याला डोळे उघडे ठेवूनसुद्धा माणसातला दानव नाही बघतायत. आणि मग विश्वासघाताची अनेक दुःख पचवत पचवत कदाचित अजयसारखं जीवनसुद्धा वाट्याला येऊ शकतं. हेच तर घडलं त्याच्या बाबतीत. अर्थात या बाबी आत्ताच काही अजयला तुम्हाला सांगायच्या नाही आहेत. त्यामुळं आज तो आनंदात आहे. आज तो देवाचं दर्शन मनोभावे घेतोय. नवीन दिलेले डिसोजा साहेबांचे शूज त्यांनी बाहेर काढले, पण मनामध्ये भीती नक्की आहे, कारण कोणीतरी प्रेमाने दिलेली भेट आहे आणि मंदिरातनं पादत्राणं चोरीला जाणं हे काही नवीन नाही आहे. तरी देखील या मंदिरात तसा चारी बाजूंनी CCTV आहेत, त्यामुळं तशी काहीच भीती नाही. म्हणजे संपूर्ण लक्ष त्या दर्शनावर केंद्रित झाले त्याचं. हॉटेल तिरुपतीमध्ये पाहिलेली ती बालाजीची मोठीच्या मोठी तस्वीर, चारी बाजूंनी LED lights, छानपैकी त्या तस्वीरीतल्या बालाजीच्या चेहऱ्यावर सुद्धा उजेड येईल अशी प्रकाश व्यवस्था आणि सुंदर धूप अगरबत्ती लावलेली. ते प्रसन्न वातावरण त्याला आठवलं म्हणून तो या मंदिरातल्या त्या बालाजीच्या तस्वीरीसमोर सुद्धा थोडा वेळ थबकला. मनोभावे पापण्या मिटून त्या बालाजीला पुन्हा एकदा साकडं घातलं. जे काही पॉझिटिव्ह घडायचे ते पॉझिटिव्ह घडू दे 2 दिवसांनी. हे बालाजी, हे गोविंदा, सगळं काही तुझ्यावर सोपवलं आहे मी, असं सांगून तो पुन्हा सभामंडपात आला. सभामंडपातून जिथं आपले शूज ठेवले आहेत तिथं जाताना एक छोटीशी 1.5 फुटाची सभामंडप आणि खाली जाण्याची जागा, तशी तर पायरी आहे, पण तिथूनच एक दर्शन घेऊन चाललेले आजोबा पायरीच्या बाजूला न जाता त्या 1.5 फुटावरनं पाय खाली टाकायला गेले. अजय त्यांच्या पुढे होता. मागून ते आजोबा येत आहेत, 1.5-2 फुटाचं अंतर आहे दोघांमध्ये, हे त्याला जाणवलं. अजय त्या शूजकडे जाणार तेवढ्यात त्याला जाणवलं त्या आजोबांनी एक पाय टाकला खरा, पण दुसरा पाय त्यांना खाली आणता येईना आणि तोल गेला. तेवढ्यात अजयनी धावत येऊन त्यांना धरलं. एका वृद्ध व्यक्तीला पडण्यापासून वाचवलं. अजय असं कधीच म्हणत नाही की मी वाचवलं. देवाच्या दर्शनाला आलेली व्यक्ती आहे ती. दर्शन घेऊन जाताना त्याला अपघात होऊ नये ही काळजी त्या देवानीच घेतली. अजयला 1 मिनिट अर्धा मिनिट आधी बाहेर पाठवलं. कदाचित त्या देवाला माहीत असावं हे घडणार आहे. त्या आजोबांचं वय साधारणतः 88 ते 90 असं त्यांच्याशी गप्पा मारल्यावर कळलं. आणि अजयला ते भरभरून आशीर्वाद देऊ लागले.
शुद्ध मराठीत, नॉर्थ इंडियामध्ये मराठी बोलणारे वृद्ध गृहस्थ पाठीवरनं हात फिरवून अजयला आशीर्वाद देत आहेत. बाबा रे, तू होतास म्हणून वाचलो. खूप काही चांगलं होईल तुझ्या आयुष्यात. नक्की माझे आशीर्वाद आहेत, या देवातिकांचे आशीर्वाद आहेत तुझ्या पाठीशी. काही चिंता करू नको कुठल्या गोष्टीची. नवीन दिसतोयस या विभागात. हो, अजय उद्गारला. तसा नवीनच आहे, कारण जिथं होतो तिथून फक्त काम एके काम आणि घरी. जास्त कुठे पाश निर्माण झाले नाहीत आणि निर्माण केलेही नाहीत. त्यामुळं तशी या शहराला माझी ओळख कमीच आहे. बंद दरवाजाआड सेल्स अँड परचेस मॅनेजर या पोस्टवर काम करत करत या शहराचं अन्न मात्र नक्की खाल्लं आहे मी. असो, अजयच्या मनातलं असं काहीतरी स्वगत सुरू होतं आणि ते आजोबा त्याच्याकडे निरखून पाहतायत हे त्याला जाणवलं. कुठेतरी काहीतरी त्या आजोबांना क्लिक झालं असावं. त्यांचा पाठीवरनं फिरणारा हात आणि आशीर्वादाचे बोल, अरे आज तू मला पडण्यापासून वाचवलेस, तू कधीही पडणार नाहीस, तुला तो वाचवेल, असे काहीसे उद्गार. आणि हे सगळं ऐकल्यानंतर आजोबा एकदा स्थिरस्थावर झाले तेव्हा अजयने त्यांची परवानगी घेतली. मी निघू का आता? तुम्ही घरी जाल का व्यवस्थित? तेव्हा ते म्हणाले, अरे नाही, पायाखालचा रस्ता आहे, जवळ आहे माझं घर, तशी नको चिंता करू. माझा थोडा अंदाज चुकला, मी नेहमी त्या पायरीवरनं उतरतो, पण आज कसा कोण जाणे 1-1.5 फूट मी डाव्या साईडला आलो. नशीब तू होतास. अच्छा, जा तुझ्या कामांना काय असतील त्या शुभेच्छा माझ्या. इतकं म्हणून आजोबांनी पाठ फिरवली. आजोबा त्यांच्या घराच्या मार्गाकडनं निघाले. अजयला शूज पायात घालता घालता, सॉक्स घालता घालता त्याच्या आजोबांची आठवण झाली. ते त्याच्या तरुणपणचे दिवस आणि आजोबांचे हळूहळू शरीर थकत चाललेलं ते दिवस त्याला आठवले. आजोबा घरात पडण्याचं निमित्त झालेलं, फ्रॅक्चर झालेला पाय, तसाच एक हातसुद्धा फ्रॅक्चर झालेला. अशी विकलांग अवस्था आजोबांच्या आयुष्यात पहिल्यांदा झालेली. पण त्यांना धीर देणारा अजय, त्यांची सेवा करणारा सुजय, या दोघांच्या जीवावर आजोबांनी ते दुखणं 6 महिन्यात बरं केलं. ज्या वयामध्ये फ्रॅक्चर्स भरून येणार नाहीत लवकर, अशा वयामध्ये सुद्धा डॉक्टर लोकांना, त्या वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांना अचंबित करण्यासारख्या सुधारणा या आजोबांच्या तब्येतीत झाल्या.
ज्या डॉक्टरनी सांगितलं होतं की आता आयुष्यात पुन्हा हे जिना चढू शकणार नाहीत, जास्त वरवर चालू शकणार नाहीत, त्या डॉक्टरलासुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. तो सुद्धा नंतर येऊन पाहून गेला की नक्की मिरॅकल काय घडलंय. त्यांची इच्छाशक्ती आणि अर्थात अजय, सुजय आणि आजोबा ज्या घरात राहत होते त्या घरातल्या सगळ्या मंडळींचं पाठबळ, त्यांची पण सेवा. तसं तर अजय, सुजय रात्री तेच असायचे, पण ज्या घरात त्यांना स्थानापन्न केलं होतं त्यांचाच धाकटा मुलगा, त्याचंसुद्धा क्रेडिट जातं ना त्या कुटुंबाला. नक्कीच या सगळ्यांच्या प्रेमापोटी, या सगळ्यांच्या प्रेमाच्या जोरावर, या सगळ्यांच्या सेवेच्या जोरावर त्याचे आजोबा साधारण आत्ताच्या आजोबांपेक्षा एक 4-5 वर्षांनी लहान असावेत, पण असेच थकलेले, सहज गतस्मृतींचा उजाळा पुन्हा अजयच्या मनात. माणसाचं वय एकदा 70 गाठली ना की तो त्याच्या बालपणापासूनच्या आठवणींमध्ये असा काही रमून जातो. असंच अजयचं वारंवार होऊ लागलं. कुठेतरी त्याचं मन गत आठवणींनी व्याकुळ होतं. सगळे पाश तोडले याचं शल्यसुद्धा मनात बोचत राहतं, पण पुन्हा तो क्षणात स्वतःला खंबीर करतो. नाही, पुन्हा मागे वळून पाहायचं नाही आहे. आपल्याशी नातं सांगण्यासाठी ज्यांना लाज वाटते त्यांच्यामध्ये पुन्हा आता जायचं नाही आहे. आपल्या हातून जे घडलं ते आपण मुद्दामच केलं असा ज्यांचा समज आहे त्यांच्याशी पुन्हा नातं सांगण्याची गरज नाही आहे. आपल्यावर जी वेळ आली त्याच्यातून आपण एकटे अगदी तावून सुलाखून निघालोय आणि यातूनसुद्धा आपण नवं विश्व निर्माण करू शकतो. हा आत्मविश्वास जेव्हा तो इतरांना देतो अजय, तेव्हा त्याच्या मनामध्ये किती प्रचंड आत्मविश्वास असू शकतो हे याची कल्पना येणार नाही सामान्य माणसांना. पण अजय खूप खंबीरपणे त्या आठवणींमध्ये रमतो, पण त्या आठवणींपासून नामोहरम होत नाही. त्या आठवणींपासून तो ताकद घेतो आणि नव्या उमेदीने तो चालायला लागतो. नव्या उमेदीने तो काहीतरी सकारात्मक विचार करायला लागतो. आणि याच अजयच्या स्वभावाचा त्याच्या कंपनीतल्या त्याच्या हेडला खूप अभिमान होता. आणि याच कारणांवरनं जे काही घडलं त्याची पार्श्वभूमी थोडीफार हीच आहे. याच कारणांवरनं असं म्हणतात ना की जो आगे आगे बढ़ता है उस पे जलने वालों की कतार भी बढ़ती है, उसे पता ही नहीं चलता कि उसके नज़दीक वाले भी शायद उस पे कितना जलते हैं. अशीच काहीशी अवस्था अजयची तिथं काम करत असताना झालेली होती. असो, या बाबतीत अजय तुम्हाला नंतर नक्कीच सांगेल. पण आत्ता तो सॉक्स घातले, नवीन मेट्रोचे शूज, डिसोजा साहेबांचा चेहरा डोळ्यासमोर आणि निखिलचा तो भेळ आणि पाणीपुरीचा ठेला.
त्याचं पुढचं ध्येय होतं निखिलला लवकरात लवकर जाऊन भेटायचं, त्याच्याशी मस्त मनसोक्त गप्पा मारायच्या, त्याला या बुटांबद्दल सांगायचं, त्यानंतरच्या त्या डिसूजा साहेबांच्या डोळ्यातलं पाणी आणि माझ्या डोळ्यात कशा अश्रुधारा आल्या, सुजयच्या आठवणी कशा आल्या, या सगळ्या गोष्टी मला निखिलशी शेअर करायच्या. त्यासाठी खूप मी उत्सुक आहे असा विचार करून अजय तिथनं उठला. पुन्हा जाताना त्यांनी मनोभावे हात जोडले आणि देवाला एकच सांगितलं, बाबा रे, तुझ्या दरबारात आज एक वृद्ध तुझा भक्त पडत होता, त्याला तू वाचवलंस, त्याबद्दल तुझे लाख लाख धन्यवाद. लक्ष दे भक्तांकडं, भक्तांच्या अडचणी फक्त तू जाणू शकतो, न बोलता जाणणारा या जगामध्ये तू एकच आहेस. असं काहीसं पुटपुटून पापण्या मिटून हात जोडून अजय त्या मंदिरातून बाहेर पडला. निखिलला भेटण्यासाठी अतिशय उत्सुक असा अजय रस्त्याने चालत होता. निखिलचा तो ठेला, ती गाडी यायला अजून त्याला कमीत कमी 10 ते 12 मिनटं चालावं लागणार होतं. पाहूयात निखिलची भेट त्याची कशी होते. निखिलच्या त्या भेळेच्या गाडीवर आज निखिलच्या डोळ्यात काय आनंद दिसतोय. आपल्या दादाला सुटेड बुटेड पुन्हा त्या अल्बममधला तो दादा त्याला दिसायला लागलाय. अल्बममध्ये अनेक ड्रेसमध्ये, अनेक शूजमध्ये स्टेजवर फिरणारा त्याचा तो दादा आज त्याला त्या वेशात बघायला मिळेल थोडाफार. वास्तविक पाहता त्याचं त्याचं स्वतःचं ड्रेसिंग, त्याला सुजयने आणलेले कपडे, त्याला सुजयने आणलेले बूट, त्या सगळ्या गोष्टींमध्ये त्या सुजयच्या प्रेमाचा अंश, निस्वार्थ निरपेक्ष प्रेमाचा तो अंश, या सगळ्या गोष्टींनी ती सुंदरता अजून वाढायची ही जाण अजयच्या मनात सतत असते, आजही आहे. आज निखिलने दिलेला ड्रेस, त्यामध्ये निखिलचं असलेलं प्रेम, पायामध्ये असलेले शूज, डिसोजा साहेबांचे ते तरळलेले डोळे, त्यांनी मनापासून पायाचं माप गुपचूप रात्रीतनं घेतलं जवानाकडनं आणि दुसऱ्या दिवशी परचेस केले. अगदी स्वतःला मला त्यांनी दुकानात नेऊन आणल्यासारखे शूज परफेक्ट बसलेले. अशा सगळ्या गोष्टींनी, या सगळ्या गोष्टींच्या मागं सुजयच्या अनंत आठवणी, त्यामुळं या दोन्ही गोष्टींना खूपच महत्त्व असा विचार करत करत अजय चालत राहिला निखिलच्या त्या भेळ आणि पाणीपुरीच्या गाडीवर. त्यांनी निर्माण केलेलं एकच ते नातं या शहरातलं. सगळे पाश तोडून टाकले तरी नव्या पाशात माणूस कसा गुंतत जातो याचं हे एक ज्वलंत उदाहरण. आणि कळत न कळत त्या निखिलशी निर्माण झालेलं भावाचं नातं. दोन भावांना गमावल्यानंतर त्या विधात्यानी अजयला एक छोटा भाऊ दिला, त्याला दादा म्हणून हाक मारणारा. तसं तर त्याच्या घरात त्याला दादा म्हणणारं कोणीच नव्हतं, तोच त्याच्या मोठ्या भावांना दादा म्हणून हाक मारायचा. त्यामुळं असं काहीतरी वेगळं नशिबात त्या देवाने लिहून ठेवलं आपल्याला, आपल्याला एक छोटा भाऊ दिला, या आनंदातच तो त्या ठेल्याकडे निघाला.
पाहूयात मित्रांनो पुढच्या भागात निखिलची आणि अजयची ही आजची भेट. नरक चतुर्दशीचा दिवस, फराळ चाखलेल्यानंतर त्या फराळाची स्तुती करणारा दिवस. पाहूयात अजय कोणत्या शब्दात निखिलची आणि त्याच्या त्या छोट्या वहिनीची स्तुती करतोय. ऐकण्यासाठी उत्सुक राहा. उत्कंठा तुमच्या अशीच शिगेला पोचली पाहिजे याचसाठी पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीश शोवर हा एक नवीन सेगमेंट. सर्व काही संपलं असं कधीच नसतं ही कहाणी, लेखक मी स्वतः प्रवी फ्रॉम सोलापूर, सादरीकरण तुमच्यासमोर करतोय मी. चॅनलचं नाव कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल. 8678 व्हिडिओचा प्रचंड मोठा असा खजिना, अनंत विषय, गीत, गझल, कविता, सोशल अवेअरनेस, काय नाही आहे या चॅनलवर. बहुत कुछ देने की कोशिश करता हुआ ये एक आपका प्यारा सा दोस्त कवि प्रवी Prashant Vijay Raje, world record holder from Solapur, Maharashtra, India.